भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची निवड. भारताच्या निवडणूक आयोगात मोठी जबाबदारी स्वीकारत ज्ञानेश कुमार यांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. देशातील लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता व सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीने त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. आता त्यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या निवडणुकीत कोणते बदल पाहायला मिळतील याकडे सर्वांचं लक्ष लागेल. मस्साजोग गावातील दौऱ्यावर सुप्रिया सुळे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी मस्साजोग गावात जाऊन ग्रामस्थांची भेट घेतली. तसेच संतोष देशमुख त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. स्थानिक समस्यांबाबत त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला आणि प्रशासनासोबत त्यावर उपाय शोधण्याचे आश्वासन दिले. आमच्यात कोणतेही कोल्ड वॉर नाही, एकनाथ शिंदे. राज्यातील राजकीय गोंधळावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठे वक्तव्य केलं आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमच्यात कोणतेही कोल्ड वॉर नाही, सर्व काही थंडा थंडा Cool आहे. त्यांच्या या विधानामागे कोणत्या घडामोडी आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महादेव मुंडे हत्या प्रकरणात एसआयटी स्थापन करण्याची मागणी. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आता नवी मागणी पुढे आली आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी विशेष तपास पथक म्हणजेच एसआयटी स्थापन करण्याची मागणी केली आहे. पोलीस तपास किती प्रभावी ठरणार आहे हे लवकरच स्पष्ट होईल. New India bank scam, फरार आरोपीसाठी लुकआउट नोटीस. बँकिंग क्षेत्रात मोठ्या फसवणुकीच्या प्रकरणाला आता गती मिळाली आहे. New India bank scam प्रकरणातील फरार आरोपी विरोधात लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आला आहे. आर्थिक गैरव्यवहाराच्या या प्रकरणात आणखी कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.